ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. प्रत्येक नागरिकांचा विकास हाच आमचा ध्यास, अमरसिंह शिंदे. शिरोळ प्रभाग पाचसाठी गेल्या पाच वर्षात कोट्यवधी रुपयांचा निधी आणून विकास कामांना गती देण्यात आली. आगामी काळातही प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी कधीही मागे न राहता अधिक जोमाने कार्य करणार असल्याचा निर्धार प्रभाग क्रमांक पाचचे उमेदवार अमरसिंह शिंदे यांनी व्यक्त केला आहे.
प्रभागाच्या विकासाबरोबरच प्रत्येक व्यक्तीचा विकास व्हावा हा आमचा मुख्य उद्देश आहे. आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर आणि माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील भैया यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रभाग पाच आदर्श बनवणार आहोत. शहरातील कोणत्याही व्यक्तीने हाक मारावी आणि काम सांगावे, ते पूर्ण केल्याशिवाय मी शांत बसणार नाही. मी दिलेली प्रत्येक आश्वासनं पूर्णत्वास नेणार ही माझी ठाम वचनबद्धता आहे. निवडणूक प्रचारात प्रभागातील जनता स्वतःहून सहभागी होत असून घराघरातून शिंदे यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. लोकांचा वाढता विश्वास पाहता विजय जवळपास निश्चित असल्याचं स्पष्ट चित्र दिसत आहे. प्रभागात विकासाच्या बाजूने एकजूट निर्माण झाली असून प्रगतीची दिशा निश्चित होणार असा विश्वास शिंदे यांनी व्यक्त केला. महानकार्य न्यूजसाठी महेश पवारसह विकास लवाटे, शिरोळ.